स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्य जननी मासाहेब जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, मी चंदन पवार, उपशिक्षक, चोपडा, जिल्हा जळगाव. जागर शिव इतिहासाचा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून शिवचरित्राला सुरुवात केलेली आहे. सदरील शिवचरित्र व्हिडिओमाला माझ्या शिवछत्रपती या कादंबरीच्या माध्यमातून तयार करण्यात येत आहे. आपणास शिवछत्रपती ही कादंबरी हवी असल्यास चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस झिरो दोनशे बत्तीस या नंबरवर संपर्क साधावा. मित्रांनो, यापूर्वी आपण जागर शिव इतिहासाचा या चॅनलवर पहिल्या व्हिडिओत शिवचरित्राची प्रस्तावना म्हणजेच शिवचरित्र का वाचावे, का ऐकावे याबाबत माहिती घेतली. तदनंतर दुसऱ्या व्हिडिओत आपण शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र कसा होता, महाराष्ट्रातील शूर कर्तबगार मराठे सरदारांपैकी भोसले घराण्यातील बाबाजीराजे भोसले, मालोजीराजे भोसले तर जाधव घराण्यातील लखुजीराजे जाधव यांच्याबद्दल माहिती घेतली. जर आपण हे व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलवर जाऊन पाहू शकतात किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत. जर आपणास हे व्हिडिओ हे व्हिडिओ आवडले तर जागर शिव इतिहासाचा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. चांद बीबीच्या मृत्यूनंतर जेव्हा मलिक अंबर निजामशाहीचा मुख्य वजीर बनला तेव्हा भोसले कुटुंबाचा सुवर्णकाळच उजाडला. इसवी सन पंधराशे नव्याण्णवला निजामशहाकडून वेरूळचा राजा असा किताब मालोजीराजे भोसले यांना देण्यात आला. त्यानंतर दोन चार वर्षात पुणे सुपे व चाकण परगण्याची जहागिरी मालोजीराजांना देण्यात आली. शहाजी आता सात वर्षाचे झाले होते. मालोजीराजे भोसले यांना शहाजीराजे यांनी सर्व विद्यांमध्ये पारंगत व्हावे असे वाटत होते. शहाजीराजे यांना शिक्षण देण्यासाठी उत्तम शिक्षक नेमले गेले. शहाजी सर्व प्रकारचे शिक्षण घेऊन मोठे झाले. लहानपणापासून शहाजींचे दरबारात येणे जाणे असल्याने दरबारातील रीतिरिवाज, न्यायदान, युद्धतंत्र याबाबतचे ज्ञान त्यांनी आत्मसात केले होते. पाच वर्षाच्या जिजाऊला घेऊन लखुजीराजे एकदा रंगपंचमीच्या दिवशी निजामशहाच्या दरबारात गेले होते. तेथे आठ वर्षाचे शहाजीराजे देखील आले. त्यावेळी जिजाऊ शहाजीराजे यांनी रंगपंचमी खेळली होती. शहाजीराजांचे राजबिंडे रूप पाहून आपल्या जिजाऊसाठी हाच मुलगा पती म्हणून योग्य असे लखुजीराजे यांना वाटले.
शहाजीराजांची आई उमाबाई ही फलटणकर निंबाळकर घराण्यातील होती, तर जिजाऊंची आई म्हाळसाराणी ही देखील निंबाळकर घराण्यातील होती. तदनंतर जगपालराव नाईक निंबाळकर ह्या शहाजीराजांच्या मामांनी मध्यस्थी केली आणि मालोजीराजे विठोजीराजे या संबंधासाठी तयार झाले. मग शहाजीराजे जिजाऊ यांचा साखरपुडा सन सोळाशे दोन तीनमध्ये सिंदखेड राजा येथे संपन्न झाला. शहाजी आपल्या रुबाबदार व्यक्तिमत्वाने सर्वांच्या नजरेत भरायचे. जिजाऊ शहाजी यांच्या आपापसातील युद्धनीती, न्यायनिवाडा, राज्यकारभार या मुद्द्यांवरील चर्चा व वादविवाद पाहून मोठमोठे सरदार, वकील, देशमुख मंडळी तोंडात बोटे घालत. जन्मापासून आसमंत दणाणून टाकणारी जिजा शिक्षण, मैदानी खेळ, युद्धनीती, राजनीती, घोडदौड, न्यायदान यात वयाच्या नवव्या वर्षीच तरबेज झाली. आई म्हाळसाराणींनी स्वतः तसेच उत्तम शिक्षकांना नेमून भाषा, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल यांचे शिक्षण जिजाऊंना दिले. वयाच्या नवव्या वर्षी जिजाऊस मराठी, अरबी, कन्नड, उर्दू, संस्कृत, फारसी या सहा भाषा अवगत होत्या. विशेषतः अरबी फारसी भाषेतून राजकीय पत्रव्यवहार करण्याचे शिक्षणही जिजाऊंनी घेतले होते. सर्व कसे व्यवस्थित चालले होते. मालोजीराजेंच्या कारकिर्दीत सर्वत्र शांतता व समृद्धी नांदत होती. आपल्या पराक्रमाने प्रतिष्ठा आणि संपत्ती मिळवून देणारे मालोजीराजे भोसलेंना निजामशाहीतील इसवी सन सोळाशे पाचमध्ये निजामशहाकडून आदिलशाहीविरुद्ध लढताना पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे वीरमरण प्राप्त झाले. दोन सुलतानांच्या आपापसातील सत्ताबाजीला थोर मराठ्याचा बळी पडला. भोसले घराण्यावर आकाश कोसळले. उमाबाई व पुणे प्रांताचे सौभाग्य ढळले. खरोखरच काळीज फाटण्यासारखा प्रसंग होता. पण शहाजी शरीफजी यांच्याकडे पाहून सर्वांनी दुःख गिळले. मालोजीराजे यांच्यासोबत उमाबाई सती गेल्या नाहीत. शहाजी व शरीफजी यांना घडवण्यासाठी जिवंत राहण्याचा निर्णय आणि सतीप्रथा नाकारण्याचा धाडसी निर्णय उमाबाईंनी घेतला. आजही इंदापूर येथे मालोजीराजेंची छत्री आहे. मित्रांनो, आपण इथे एक लक्षात घेतले पाहिजे की शिवकाळामध्ये शिवाजीराजांची आई म्हणजे शहाजीराजांची शिवाजीराजांची आजी म्हणजे शहाजीराजांची आई यांनी सतीप्रथा नाकारली. सतीप्रथा आपल्या प्राचीन भारतीय हिंदू समाजामध्ये असलेली एक अग्निद अग्निदहन असा विधी होता. अत्यंत घृणास्पद आणि चुकीच्या अशा सतीप्रथेत विधवा पत्नीला मृत्यू झालेल्या पतीच्या अंत्यसंस्कारावेळी चितेवर जिवंत जाळले जात असे किंवा विधवा महिला तिच्या पतीच्या अंत्यसंस्कारावेळी स्वतः त्या चितेवर उडी मारून आत्मदाह करत असे. तर मित्रांनो, अशी वाईट प्रथा त्यावेळेस आपल्या भारतीय समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये अस्तित्वात होती. मग कोणतीही गोष्ट किंवा कोणतीही प्रथा, परंपरा बंद करण्यासाठी कुठंतरी विरोधाची ठिणगी पडणे आवश्यक असते. या विरोधाची ठिणगी राजाराम मोहन राय यांच्या रूपामध्ये पडली. सतीप्रथाचा कायदा त्यांनी आणला, पण त्याच्यामागे एक लहानशी कथा आहे. आपण इतिहासाचाच अभ्यास करतोय, तर आता सतीप्रथेचा उल्लेख आला आहे म्हणून आपल्याला तेही माहीत असणं आवश्यक आहे. राजाराम मोहन राय यांच्या भावाचे नाव जगमोहन रॉय यांचे अठराशे बारामध्ये निधन झालं. त्यावेळी त्यांची पत्नी अलक मंजिरी हिला सतीप्रथेनुसार सती जाणे भाग होते. अंत्यसंस्कारावेळी अलक मंजिरीला सौभाग्यालंकार घालून सजवण्यात आले, पण अलक मंजिरी थरथर कापत होती. हे सर्व राजाराम मोहन रॉय पाहत होते. त्यांनी आपल्या कुटुंबियांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे कोणीही ऐकून घेतले नाही आणि अलक मंजिरीला जिवंत चितेवर ढकलण्यात आले. तिची जिवंतपणी राख झाली. या घटनेने राजा राजाराम मोहन रॉय पेटून उठले. त्यांनी सतीप्रथा बंद करण्याचा निश्चय केला. तत्कालीन governor general Lord William Bentinck आणि इतर कायदेतज्ञांशी चर्चा करून राजाराम मोहन रॉय यांनी चार डिसेंबर अठराशे एकोणतीसमध्ये सतीबंदी कायदा आणला. ही आपल्या आधुनिक भारताच्या इतिहासातील गोष्ट आहे. आता जर आपण शिवकाळामध्ये डोकावून पाहिले तर सोळाशे पाचमध्ये मालोजीराजे भोसले यांना वीरमरण प्राप्त होते. तेव्हा त्यांच्या पत्नी उमाबाई साहेब सती न जाण्याचा निर्णय घेऊन सतीप्रथेला छेद देतात. त्यानंतर तब्बल सव्वा दोनशे वर्षानंतर म्हणजे चार डिसेंबर अठराशे एकोणतीसमध्ये प्रत्यक्ष सतीप्रथेचा स सतीबंदी प्रथेचा कायदा अस्तित्वात येतो. थोडक्यात सतीप्रथेला छेद देण्या देणाऱ्या उमाबाई साहेब या काळाच्या किती पुढे होत्या, पुरोगामी विचारसरणीच्या होत्या, हे आपण लक्षात घेतले पाहिजे आणि शिवचरित्रातून प्रेरणा देखील घेतली पाहिजे. मालोजीराजेंच्या मृत्यूमुळे निजामशहाला आपले सैन्यबळ कमकुवत झाले असे वाटू लागले. स्वतःच्या उत्कर्षासाठी केलेले कष्ट, पराक्रम, धार्मिक वृत्ती व दरबारातील वजन यामुळे मालोजीराजांच्या मृत्यूनंतर शहाजीराजांना वडिलांची जागा जहागिरीसह मिळाली. तसेच मालोजीराजेंचा राजा हा किताब शहाजीराजे यांना बहाल करण्यात आला. शहाजींच्या नावे त्यांचे चुलत बंधू त्यांचे चुलते विठोजीराजे जहागिरीचा कारभार पाहू लागले. विठोजीराजेंच्या मुलांच्या पालनपोषणाकडे सदैव लक्ष असे.
मालोजीराजेंच्या या लहानशा मुलांमध्ये स्वाभिमान, आत्मविश्वास व पराक्रम ठासून भरलेला दिसे. शहाजीराजे हे भविष्यात आपल्या पराक्रमाच्या जोरावर मोठी प्रतिष्ठा मिळवणार आणि निजामशाहीचा आधार बनणार असे सर्वांनाच वाटत होते. शहाजीराजांचा गौरव करताना गुरुवर्य केळुसकर म्हणतात, शहाजी मोठा देखणा, कुशाग्रबुद्धी, सुशील असल्याने बादशहाची त्याच्यावर फार मर्जी बसली व दरबाराच्या अमीर उमरावांसह सही उमरावासही तो फार आवडू लागला. शहाजीराजे तेरा वर्षाचे झाले. रुंद छाती, पुष्ट खांदे, चमकदार डोळे, बड बडकट बळकट दंड आणि बाकदार नाकाच्या देखण्या शहाजीराजांना मिसरूड फुटली होती. जिजाऊंसाठी राजबिंड्या शहाजीराजांचे स्थळ आलेले असता मोठ्या आनंदाने लखुजीराजे यांनी विवाहाला मान्यता दिली. एकमेकांना पूरक असे जिजाऊ शहाजी इसवी सन सोळाशे दहामध्ये देवगिरीला विवाहबंधनात अडकले. खुद्द बादशाह निजामशाह या विवाह सोहळ्याला उपस्थित होता. जिजाऊ शहाजींची जोडी म्हणजे साक्षात शिवपार्वतीची जोडी असे सर्वांनाच वाटायचे. मालोजीराजे इसवी सन सोळाशे पाचमध्ये झालेल्या इंदापूरच्या लढाईत मारले गेल्याने लखुजीराजेंनी जिजाऊ शहाजींच्या विवाहात वधू व वर पित्याची भूमिका पार पाडली. अशा प्रकारे जाधव कुळाची लाडकी लेक जिजाऊ भोसले जिजाऊ भोसले कुळाची सून झाली. मालोजीराजे भोसलेंच्या उमद्या पोराची पत्नी झाली. जिजाऊ शहाजी यांच्या विवाहाविषयी वासी बेद्रे लिहितात, अव्वल क्षत्रिय कुळातील निजामशाही व आदिलशाही सरदारात कीर्तिसंपन्न आपल्या पत्नीच्या नात्यातील रूप आणि उच्च दर्जाची संस्कृती लाभलेल्या मुलाला आपली मुलगी देताना बापाच्या व मातेच्या कुटुंबांना विषाद मानण्याचे काहीच कारण नव्हते. जाधव व भोसले दोन्ही घराणी या विवाहामुळे एकत्र आल्याने दरबारात त्यांचा दरारा निर्माण झाला. लग्न झाल्यानंतर जिजाऊ शहाजीराजांसोबत दौलताबादला म्हणजेच देवगिरी येथे आल्या. जिजाऊंची निरीक्षण शक्ती अफाट होती. महाराष्ट्रातील गुलामगिरी त्यांच्या तीक्ष्ण नजरेतून सुटू शकली नाही. घरी संपत्ती अफाट होती. जमीन जुमला, जहागिरी नुसते बसून खाल्ले असते तरी संपली नसती. परंतु स्वातंत्र्य देवतेला नैवेद्य द्यावा लागतो तो स्वातंत्र्याचा. सुलतानांच्या रूपातील उन्मत्त बोकडांचे बळी घेतल्यावाचून स्वातंत्र्य मिळणार नाही हे जिजाऊंच्या ध्यानात आले होते. सुलतानांनी आपल्या भूमीचे काढलेले धिंडवडे त्यांना पाहवत नव्हते. देशाच्या, महाराष्ट्राच्या जनतेला कोणीही वाली नव्हता. सगळीकडे हिंसाचार, बलात्कार, जुलूम यांनी थैमान घातले होते. जिजाऊंचे मन हे सर्व पाहून व्याकुळ होत होते. जिजाऊ शहाजीराजांच्या लग्नानंतर काही वर्ष शांततेत गेली. शहाजी व शरीफजी यांच्या विवाहानंतर इसवी सन सोळाशे तेरामध्ये विठोजीराजे यांचे निधन झाले. विठोजीराजे यांच्या निधनानंतर विठोजीराजे यांचे थोरले पुत्र संभाजीराजे आणि शहाजीराजे जहागिरीचा कारभार पाहू लागले. शहाजी जिजाऊ यांच्या विवाहामुळे आणखी जास्त जवळ असलेले जाधव भोसले घराणे जर असेच एकत्र राहिले तर आपल्या स्थानाला धोका आहे असे निजामशाही वजीर मलिक अंबरला वाटत होते. त्यामुळे त्याने जाधवांचा अपमान करायचा आणि भोसलेंना मान सन्मान देण्याचे धोरण अवलंबले. मलिक अंबरचे हे दुटप्पी वागणे लखुजीराजेंना चांगलेच खटकू लागले होते. मग लखुजीराजेंनी सोळाशे सोळा साली निजामशाहीचा त्याग करून मोगलशाहीत प्रवेश केला. मग त्याच सोळाशे सोळा साली मोगल व निजामशाहीची जी लढाई झाली त्यावेळी लखुजीराजे जाधवांनी पराक्रमाची शर्थ करून जहांगीरला म्हणजेच मोगलांना ही लढाई जिंकून दिली. त्यावेळी मात्र मलिक अंबरचे डोळे उघडले आणि जाधवांशिवाय निजामशाही कमकुवत होईल होईल हे मलिक अंबरला कळून चुकले. मग मलिक अंबरने लखुजीराजेंची माफी मागितली आणि सन्मानाने निजामशाहीत येण्याची विनंती केली. दख्खनच्या अस्मितेसाठी व भवितव्यासाठी दगडापेक्षा वीट मऊ या नात्याने क्रूर मोगलांपेक्षा निजामशाही बरी या हेतूने लखुजीराजे निजामशाहीत परतले. येथपर्यंत जाधव भोसले यातील संबंध थोड्याफार कुरबुरीने रुंदावत चालले होते. पण वजीर मलिक अंबर मात्र यांचे संबंध केव्हा बिघडवतील याची डोळ्यात तेल घालून वाट पाहत होते. तदनंतर फेब्रुवारी सोळाशे तेवीसमध्ये झालेले खंडागळे हत्तीचे प्रकरण इतिहासातील सर्वात दुर्दैवी प्रकरण आहे असे म्हणावे लागेल. दौलताबादला सुलतान मुर्तजा निजामशाह तिसरा याने एक भव्य दरबारी समारंभ आयोजित केला होता. निजामशाहीचे सर्व सरदार या समारंभाला हजर होते. समारंभ संपन्न झाल्यावर सर्व सरदार आपल्या लवाजम्यासह घरोघरी जाण्यासाठी परत निघाले होते. लखुजीराजे जाधव सर्वात आधी पुढे अर्ध्या रस्त्यात निघून गेले होते. त्यांचा पराक्रमी थोरला पुत्र दत्ताजीराजे जाधव आपल्या लवाजम्यासह मागून येत होता. भोसलेंचा लवाजमाही त्यांच्या आसपासच होता. तेवढ्यात खंडागळे सर सरदारांचा एक मानाचा हत्ती बिथरला आणि तो सैरावैरा इतरत्र पळू लागला. सगळीकडे गोंधळ उडाला. हत्तीला आवर घालण्याची कोणाचीच हिंमत होत नव्हती. परंतु कणखर स्नायू, उसळणारे रक्त आणि खंबीर हृदय असणाऱ्या शौर्यवान दत्ताजी जाधवांनी तो बिथरलेला हत्ती पाहिला. दत्ताजीराजे यांनी आपल्या सैन्याला हत्तीला थांबवण्याचा आदेश दिला. दत्ताजीचे सैनिक हत्तीवर चाल करून गेले, परंतु सैनिकांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. हत्तीने दत्ताजीराजेंचे काही सैन्य जखमी केले तर काही सैनिकांच्या बरगड्यांचा चुराडा केला. दत्ताजींचे सैनिक मिळेल त्या रस्त्याने धावत सुटले. आपले काही जाधवांचे लोक खंडागळेच्या हत्तीने चिरडले हे कळताच दत्ताजीराजे जाधव चिडले आणि त्यांनी त्या हत्तीला ठार मारायचे ठरवले. पण तो हत्ती निजामशाने खंडागळे यांना भेट म्हणून दिलेला मानाचा हत्ती होता. त्यामुळे त्याला मारू नये अशी विनंती करायला खंडागळे यांच्या गटातील काही लोक पुढे गेले, पण दत्ताजीराजे जाधव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. हत्तीला वाचवण्याचा प्रयत्न करण्यात भोसले घराण्याचे विठोजीपुत्र संभाजीराजे देखील होते. दत्ताजी, स्वतःला आवरा, हत्तीला मारण्यात काहीही अर्थ नाही. पण ऐकतील ते दत्ताजीराजे कसले? त्यांनी तलवारीच्या एका घावात हत्तीची मान धडावेगळी केली. हत्ती जमिनीवर कोसळला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. हत्ती मारल्यानंतर दत्ताजीराजे थांबले नाहीत. हत्तीला वाचविण्याचा प्रयत्न करणाऱ्या विठोजीपुत्र संभाजीराजे यांच्यावर ते धावून गेले. आता तो हत्ती व खंडागळे बाजूला राहिले आणि जाधव भोसले यांचे तुंबळ युद्ध सुरू झाले. स्वतः दत्ताजीराजे जाधव व विठोजीपुत्र संभाजीराजे भोसले यांच्यात युद्ध पेटले. दत्ताजीराजेंना म्हणजे आपल्या मेव्हण्याला शहाजीराजांनी समजावण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण शहाजीराजे निष्फळ ठरले. दत्ताजीराजे आवेशाने आपली तलवार चालवत होते. त्यांना अडवण्याचा प्रयत्न होत असताना विठोजीपुत्र संभाजीराजे भोसले यांच्या तलवारीचा एक जबरदस्त वार दत्ताजीराजेंना लागला आणि ते खाली पडले. सगळीकडे कोलाहल गोंधळ माजला होता. आपला अत्यंत महाकर्तबगार थोरला मुल मुलगा दत्ताजीराजे धारातीर्थी पडल्याचे कळताच लखुजीराजे आपल्या गटातील सर्व लोकांना घेऊन रागाने घटनास्थळी निघाले. तोपर्यंत खंडागळे व भोसले गटांना परिस्थितीची जाणीव झाली होती, पण आता परिस्थिती आटोक्याबाहेर गेली होती. वेगाने चालून येणाऱ्या लखुजीराजे जाधव आणि त्यांच्या माणसांना शहाजीराजांनी आपली तलवार म्यान करून अडवण्याचा व परिस्थिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण सुडाच्या भावनेने पेटलेले लखुजीराजे बेभान झाले होते. आपल्या मनावर ताबा नसलेल्या लखुजीराजेंनी आपल्या तलवारीचा वार आपल्या जावयाच्या म्हणजेच शहाजीराजांवर केला. तो वार शहाजीराजांच्या खांद्यावर बसला. त्या जबरदस्त अनपेक्षित वाराच्या घावाने शहाजीराजे जागीच बेशुद्ध झाले. घटनास्थळी लखुजीराजे येईपर्यंत घटनास्थळी असलेली भोसलेची माणसे पांगली होती. याचा फायदा घेऊन जाधवांच्या लोकांनी विठोजीपुत्र संभाजीराजांना गराडा घातला. त्यावेळी तलवार म्यानात असलेल्या विठोजीपुत्र संभाजीराजेंनी लखुजीराजांना झालेली परिस्थिती समजावण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण जाधवांच्या माणसांनी संभाजीराजांचे काहीही ऐकून घेतले नाही. चारही बाजूंनी गराडा घालून त्यांनी तलवारींनी विठोजीपुत्र संभाजीराजांवर सपासप वार केले. रक्तरंजित अवस्थेत विठोजीपुत्र संभाजीराजांचा मृत्यू झाला. अखेर जाधव भोसले घरा घराण्यातील गटातील संघर्षाची खबर निजामशहाला आधीच लागली होती. जाधव व भोसले गटातील ही लढाई निजामशाही निजामशाह मिटवू शकत होता, पण त्याने तसे केले नव्हते. अखेर जाधवांचे दत्ताजीराजे आणि भोसलेंचे संभाजीराजे पडले ही बातमी त्याला लागली. त्याला जे हवं होतं ते घडलं. मग खुद्द निजामशाह तेथे गडबडीने आला व त्याने भोसलेंच्या गटाचे सांत्वन केले. पण तोपर्यंत दौलताबादच्या प्रवेशद्वारासमोर जाधव व भोसले या दोन्ही गटांची कितीतरी माणसे रक्ताच्या थारोळ्यात भिजत पडलेली होती. शेकडो लोक नाहक मारले गेले होते. दत्ताजीराजे जाधव व विठोजीपुत्र संभाजीराजे भोसले हे दोन नामी रत्न नाहक कामी आली होती. मृत्यूचा बदला मृत्यूने घेतला होता. काही महिन्यांपूर्वी जिजाऊ शहाजींच्या विवाहामुळे प्रेमाच्या नात्यात अडकलेली जाधव भोसले घराणे हत्तीच्या या प्रकरणामुळे एकमेकांचे पक्के हाळवैरी झाले होते. निजामशहाने भोसलेंचे सांत्वन केल्यामुळे नाराज झालेले लखुजीराजे जाधव पुन्हा मोगलांकडे निघून गेले. रक्ताच्या धारा संपून आता अश्रूंच्या धारा सुरू झाल्या होत्या. जाधव रडत होते दत्ताजीराजे यांच्यासाठी, तर भोसले रडत होते विठोजीपुत्र संभाजीराजे यांच्यासाठी. पण जिजाऊ महासाहेबांवर एकाच वेळी दोन दुःखांचा प्रहार झाला होता. एकाच वेळी त्यांनी आपला दीर व लाडका भाऊ गमावला होता. जाधव भोसलेमधील वैर पेटलं होतं. रसिक मित्रहो, समाज, जात, धर्म लोकातील दुहीचा फायदा प्राचीन काळापासून घेण्यात आलेला आहे. आपल्या देशातील जाती धर्मातील दुहीचा फायदा घेऊन मूठभर इंग्रजांनी आपल्या भारत देशावर पावणे दोनशे वर्ष राज्य केले. आपल्यावर अगदी प्राथमिक शाळेपासून राष्ट्रीय एकात्मता हे मूल्य रुजवले जाते. त्यामागील कारण म्हणजे आपण सर्वांनी जात, धर्म, भाषा, पंथ या आधारावर भेदाभेद न करता एकत्र राहिले पाहिजे. शिवकाळातील जाधव भोसले गटातील अंतर्गत दुहीमुळे सुलतानांचा फायदा झाला होता. या वैरामुळे महापराक्रमी दत्ताजीराजे व विठोजीपुत्र संभाजीराजे यांचा नाहक बळी गेला होता. जर आपापसातील वैर वैर विसरून जाधव व भोसले घराणे एकत्र राहिले असते तर इतिहास आणखी वेगळा राहिला असता, हे मात्र निश्चित. तर मित्रांनो, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाधव आणि भोसले घराण्यातील वैर याबाबत माहिती घेतली. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर जागर शिवइतिहासाचा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक व कमेंट करायला देखील विसरू नका. आजच्यासाठी एवढेच. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत आपली रजा घेतो.